नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय लोकशाहीचा उत्सव अर्थात निवडणूक, लोकसभेची अठरावी निवडणूक भारतामध्ये अख्ख्या देशामध्ये आता होत आहे आणि सध्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. वेगवेगळे पक्ष आपापल्या उमेदवाराला घेऊन आपापली मतं मांडत आहेत, आपापल्या ज्या पक्षाचा अजेंडा आहे तो मांडत आहेत. मात्र वंचित बहुजन आघाडीसुद्धा मागे नाही आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कुमुदिनी रवींद्र चव्हाण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचा एक विचार जो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार आहे, तो विचार लोकांपर्यंत पोहोचवत आहे. शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा जी आहे, या विचाराचं जतन संवर्धन आणि ती विचारधारा लोकांपर्यंत प्रवाहित करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी तितक्याच ताकदीनं पुढे सरसावलेली आहे. आणि त्यासाठी म्हणून कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांनी हातामध्ये एक आपली वंचित बहुजन आघाडीचा झेंडा घेतला आहे. पाहूया या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेमका प्रचार यंत्रणा कशी आहे. आता अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आलेला असल्यामुळं नेमकी काय परिस्थिती आहे, काय प्रतिसाद आहे जनतेचा, हे आपण त्यांच्याकडून जाणूया. मॅडम, आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचा तुम्हाला शुभेच्छा की आपण एक नारी शक्तीचं प्रतीक म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात.
धन्यवाद. येस,
वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. गेली काही दिवस आपण प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आहात, लोकांमध्ये संपर्क करताय, काय लोकांचा प्रतिसाद लाभतोय, काय भावना आहेत?
तुमचा प्रश्न खूप अतिशय महत्त्वाचा आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मला लाभत आहे, कारण सहा टर्म ज्यांनी खासदारकी भोगली ते निष्क्रिय गीते साहेब आणि दुसरे आदरणीय तटकरे साहेब, जे विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार केलेला आहे, त्या दोन्ही व्यक्तींना लोक कंटाळलेली आहे आणि लोकांना आता परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे आणि या रायगड बत्तीसच्या इतिहासामध्ये एक महिला खासदार पाहिजे, ती शिकलेली असेल म्हणून लोकांना चांगली उत्तम प्रशासक म्हणून मिळावी, लोकनेता म्हणून मिळावी अशी लोकांची इच्छा आहे.
कशा पद्धतीने तुम्ही प्रचार यंत्रणा केली, लोकांशी जेव्हा तुम्ही गेलात तेव्हा कशा पद्धतीने लोकांशी संवाद साधलात तुम्ही?
हां, प्रचाराची भूमिका मी जास्तीत जास्त खेडेपाड्यांमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये, माझ्या सगळ्या सर्वसामान्यांमध्ये जाऊन केला, कारण वंचित बहुजन आघाडी हा आमचा पक्षच असा आहे का जे वंचित आहेत, तो कुठलाही समाज असू दे, तो समस्यांपासून ग्रासलेला आहे, अधिकार मिळालेला नाही आहे, हक्क मिळालेला नाही आहे, असा सगळा वंचित बहुजन म्हणजे अठरा पगड जाती आणि आम्ही सगळेजण म्हणजे आघाडी. आणि म्हणून मी मोठ्या सभा न घेता कान्याकोपऱ्यामध्ये आदिवासी वाड्यांवरती जाऊन त्यांच्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेतल्या आणि महिला वर्गांच्या खूप समस्या जाणून घेतल्या, कारण मी महिला उमेदवार आहे. आतापर्यंत महिला खासदार मिळालेलाच नाही आहे आणि महिलांच्या अतिशय प्रमाणामध्ये समस्या आहे, त्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, सक्षमीकरण असेल, या सगळ्यांचा अभ्यास करून मी सगळीकडे जात आहे सध्या.
काय वाटतं की आता वर्तमान जी राजकीय परिस्थिती आहे, आता आपल्यासमोर तुम्ही ज्यांची नावं घेतली ते बलाढ्य आहेत, राजकारणामध्ये त्यांना प्रचंड अनुभव आहे, त्यांच्याकडे फार मोठी शक्ती आहे. अशा शक्तीला सामोरे जात असताना तुम्ही काय नेमकी तयारी केलीत, कोणती विचारधारा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलीत?
ॲक्च्युली मी त्यांना बलाढ्य समजत नाही.
बरं.
तुम्ही माझे स्टेटमेंट जर सगळेच बघितले असेल तर मी त्यांना चुकूनही बलाढ्य समजत नाही, कारण आदरणीय गीते साहेब हे निष्क्रिय आहेत. आदरणीय तटकरे साहेब यांनी विकास केला तो त्यांच्या घराण्याचा केला. त्यांच्या घरामध्येच दोन आमदार आहेत, एक पालकमंत्री होत्या, एक राज्यमंत्री आत्ताच्या. म्हणजे विकास कोणाचा करायचा असतो? तो जनतेचा करायचा असतो, सर्वसामान्य लोकांचा करायचा असतो. मी त्यांना बलाढ्य मुळीच मानत नाही, कारण बलाढ्य याला म्हणतात तो लोकांचा, सर्वसामान्य जनतेचा विकास करतो, तो माझ्या दृष्टीने बलाढ्य आहे आणि मी त्यांच्या बरोबरीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहे.
परंतु ज्या पद्धतीने त्यांची प्रचार यंत्रणा आहे, त्यांच्याकडे फार मोठे नेटवर्क आहे, त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे, अशामध्ये एक नवीन राजकारणामध्ये पदार्पण करणारी एक महिला, हिला या सगळ्या गोष्टी पेलवताना किती आव्हानात्मक वाटतं?
आव्हान नाही वाटत, कारण मी शैक्षणिक कार्यामध्ये आज सतरा अठरा वर्ष आहे, सामाजिक कार्यामध्ये अनेक वर्ष आहे, भारतीय मराठा महासंघाची मी रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. तसेच माझं जे शिक्षण झालेलं आहे ते आदिवासी लोकांवरती झालेलं आहे. मी M Phil P H डीला आदिवासी लोकांवरती काम करत आहे. मला हा अनुभव सगळा आहे. मी नक्कीच म्हणेल की मी कधीच ग्रामपंचायतीची इलेक्शन लढवली नाही, परंतु श्रद्धेय बाळासाहेबांनी मला ही उमेदवारी देऊन डायरेक्ट खासदारकीचे इलेक्शन लढवण्याची संधी दिली. परंतु राजकारणीचा म्हणजे राजकीय माझा वारसा नसला तरी लोकांपर्यंत कसं जायचं हे मला नक्कीच माहीत आहे. कोणती यंत्रणा जरी नसेल तरी माझ्या वंचित बहुजन आघाडीचे रायगडचे अध्यक्ष, रत्नागिरीचे अध्यक्ष आणि तसेच सर्व तालुका अध्यक्ष यांच्यामध्ये इतकं छान कम्युनिकेशन आहे का सहजगते माझा प्रचार हा चांगला होतोय.
परंतु आता कोणते मुद्दे तुम्ही घेऊन जाताय मतदारांसमोर आणि विरोधकांच्या बाबतीत कोणत्या गोष्टी तुम्ही सांगताय लोकांना की या गोष्टी झाल्या पाहिजेत, या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत?
सगळ्यात महत्त्वाचा माझा नेहमीचाच पहिला माझा अजेंड्यावरचा मुद्दा आहे तो बेरोजगारी. कोकणामध्ये बेरोजगारी अतिशय प्रमाणामध्ये आहे. सत्तर टक्के घरांना टाळे लागलेले आहेत. कोकणी माणूस आमचा फक्त आणि फक्त होळीच्या टायमिंगला आणि गणपतीच्या वेळेलाच गावामध्ये येतो. इतर वेळेस पुणा, मुंबई, रत्नागिरीचे लोक किंवा इकडचे रायगडमधले लोक ही आमची बाहेर असतात. इथे रोजगार जर उपलब्ध झाला, एवढा आमचा निसर्ग आहे, समुद्र आहे, छोटे मोठे रोजगार इथं उपलब्ध झाला तर माझ्या इथले लोक जी आहेत, माझा जो मतदारसंघातली जे माझ्या भगिनी आहेत त्या बाहेर कामाला कशाला जातील? कोकणाचा रिझल्ट हा दहावीचा सगळ्यात जास्त लागतो. मग हे दहावी पास झालेले एक्सलंट स्टुडंट आमचे बाहेर कुठे जातात? कारण उच्च दर्जाचं शिक्षण हे कोकणामध्ये माझ्या या मतदारसंघामध्ये उपलब्ध नाही. आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत, मोठे हॉस्पिटल्स इथे नाही, असे भरपूर अजेंडे आहे. कारण अन्न वस्त्र निवारा हा पूर्वीच्या काळामध्ये चालायचा, परंतु आता अन्न वस्त्र निवारा बरोबर आरोग्य आणि शिक्षण हे दिलंच पाहिजे, या मताशी मी ठाम आहे.
मॅडम, तुम्ही आता सांगता सांगता बोललात की मी मी हायली एज्युकेटेड आहे, एम फिल केलेलं आहे किंवा तुम्ही स्वतः प्राध्यापिका वगैरे आहात.
येस,
राजकारणामध्ये शक्यतो सुशिक्षित लोक येऊ मागत नाहीत, त्यांना असं वाटतं की राजकारण एक चिखल आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ज्या आत्मविश्वासाने या राजकीय वर्तुळामध्ये उतरलेला आहात याबद्दल काय सांगाल?
मला सुद्धा पूर्वीला असंच वाटायचं, पण जेव्हापासनं रवींद्र चव्हाण हे रायगड जिल्ह्याचे वंचितचे अध्यक्ष झाले त्यानंतर मी बाळासाहेबांच्या सानिध्यामध्ये, अंजलीताईंच्या सानिध्यामध्ये किंवा वंचित बहुजन आघाडीच्या सानिध्यामध्ये अप्रत्यक्षरित्या का होईना आले, त्यानंतर कळालं की इकडे असणारी ही व्यक्ती सगळे जे आहेत ते किती हुशार आहेत, किती टॅलेंटेड आहेत आणि खरी गरज समाजाला काय आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आव्हान करेल, शिकलेल्या व्यक्तीनं, स्वच्छ स्वच्छ चारित्र्याच्या व्यक्तीनं नक्कीच राजकारणामध्ये या. दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा हे राजकारणामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी धुवून काढण्याची वेळ आलेली आहे. शिकलेली व्यक्ती जर आले तर ती शिकलेली व्यक्ती एखादी चांगली शिक्षण मंत्री होऊ शकते, डॉक्टर असणारी व्यक्ती ती वैद्यकीय मंत्री होऊ शकते. कारण आता काय झालं आहे माहिती आहे का, शिक्षण कमी आणि त्यांच्या खाती नेमकी वेगवेगळी येतात, त्यामुळे तळागाळातला तळागाळातला विकास होत नाही, त्यांना त्यातलं पर्टिक्युलर नॉलेज नसतं. म्हणून शिकलेल्या सगळ्या लोकांना मी आव्हान करेल, तुम्ही राजकारणी व्यक्तींना नाव ठेवण्यापेक्षा या क्षेत्रामध्ये या, आपलं योगदान द्या.
मॅडम, खूप आत्मविश्वासाने तुम्ही बोलताय. बऱ्याचदा काय होतं राजकीय वर्तुळामध्ये की एखादा उमेदवार नव्यानं आला किंवा प्र जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यापेक्षा एखादा व्यक्ती जर निवडणुकीमध्ये उभा राहिला तर त्याला फोन येतात.
येस,
तुम्हाला तसा का फोन आला का?
अंदर की बात आहे, ती कशी सांगू मी इथे, हाय का नाही, ती इलेक्शन झाल्यावर सांगेल.
हां, पण आला एवढा नक्की आला म्हणजे तुमच्या बोलण्यात आहे का?
नो कॉमेंट्स, नो कॉमेंट्स.
आता थांबा किंवा असा प्रचार करू नका, तसा प्रचार करा वगैरे वगैरे वगैरे.
दादा, हे अर्थातच होणार ना, जेव्हा भीती वाटते त्यावेळेस प्रस्ताव येतातच.
हां हां
पण श्रद्धेय बाळासाहेबांची उमेदवार आहे मी, डॉक्टर बाबासाहेबांची शिकवण आहे. डॉक्टर बाबासाहेबांमुळे माझ्यासारखी महिला शिकली, माझ्यासारखी महिला ही शिकली नसती तर आज एक शाळा चालू शकली नसती, आज उमेदवार म्हणून उभी राहिली नसती.
क्या बात आहे.
त्यांची देण नुसती एका समाजाला नाही, अख्ख्या भारताला आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य स्त्रीला आहे. म्हणून आमच्या आदिवासी महिला जी आहे, आमच्या आदिवासी ताई जी आहे ती या भारताची राष्ट्रपती आहे. म्हणून मला याबद्दल बाकीचं काही बोलायचंच नाही आहे. आणि नेहमीसारखं अंदर की बात आहे, तीन एम एल ए मेरे साथ है.
आता सात मेला निवडणूक आहे, अगदी दोन तीन दिवस राहिलेले आहेत.
हां, येस सर,
आता प्रचाराला फक्त उद्या संध्याकाळ दुपारपर्यंतची वेळ आहे. अशामध्ये तुम्ही आज आपले लाखो लोक तुम्हाला बघणार आहेत, त्यामध्ये तुम्ही काय सांगाल की बाबा नेमकं शेवटच्या टप्प्यात तुम्ही काय मतदारांना आव्हान कराल?
येस सर. मतदारांना मी एकच आव्हान करेल, पूर्वी काय झालं हे मला बोलायचं नाही, परंतु आत्ताची परिस्थिती ही परिवर्तनाची आहे.
बदल करण्याची आहे. बाकी आमिषांना भुलून न जाता पाच वर्षामध्ये म्हणजे तात्पुरतं आमिष आपल्याकडे येतं, ते आमिष आपलं एक महिन्याचं, दोन महिन्याचं, एक दिवसाचं असतं, परंतु आपलं वोटिंग, आपलं मतदान किंवा आपण दिलेलं मत हे पाच वर्ष आपल्याला सुखाचं जीवन देतं. मग ते ते मतदान योग्य पेटीमध्ये टाका आणि योग्य दिशेने टाका, कारण आपलं भविष्य हे या उद्याच्या सात तारखेच्या पेटीमध्ये बंद होणार आहे.
मॅडम, खरं तर आपल्याशी बोलून फार समाधान वाटलं. सात मे आहे, त्याच्यानंतर चार जून आहे. मला खात्री आहे किंवा आशा बाळगूया की आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळेल. मात्र किमान एक समाधान आहे की एक नारी शक्ती अत्यंत खंबीरपणे या राजकीय वर्तुळामध्ये उभी आहे आणि समोरच्यांना आव्हान त्या निर्माण करते आहे. आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपण आमची संवाद साधलात, आभार. आपण पुन्हा भेटू सात मे नंतर, तोपर्यंत धन्यवाद.
आणि म्हणूनच मी म्हणते, अभी नहीं तो कभी नहीं. इथे असणाऱ्यांना, माझं ऐकणाऱ्यांना, सगळ्यांना अभी नहीं तो कभी नहीं. श्रद्धेय बाळासाहेबांनी ही पहिलीच दिलेली संधी आहे, कदाचित ही शेवटची असू शकते. सगळ्यांनी बारकाईने विचार करायचा आहे, आमिषाला बळ पडायचं आहे का आपल्या विचारांना, आपल्या प्रगल्भतेला आपण साथ द्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.